नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ओवैसींची अहिल्यानगरची सभा पुढे ढकलली, इम्तियाज जलील यांची माहिती. प्रफुल्ल पटेल यांनी गोंदियाची महाराणी मन्नतवाली दुर्गा मातेचं घेतलं दर्शन. अनिरुद्धाचार्य महाराज यांच्या वक्तव्यावर आंबेडकरी जनता संतप्त. आणि कोल्हापुरातून भाजप आणि महाडिक परिवारातर्फे पूरग्रस्तांना मदत रवाना. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुणे श्रमिक पत्रकार संघात MIM पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवैसी आणि नेते इम्तियाज जलील यांच्या पत्रकारांशी वार्तालाप पार पडला. यावेळी माजी खासदार इम्तियाज जलील अहिल्यानगरची आजची सभा पुढे ढकलून आता 9 ऑक्टोबरला होणार असल्याची माहिती दिली आहे. पोलिसांच्या विनंतीला मान देऊन हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय.
आणि ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की काल जे प्रकार घडला तिथे I love Mohammed ज्या प्रकारे अहमदनगरच्या एका रस्त्यावर ते काढण्यात आली होती I love Mohammed रांगोलीने, आणि त्याच्यानंतर जे प्रकार घडला, आता जवळपास 40 जे मुलं आहेत ते त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे. सिच्युएशन तिथे वोलटाईल असल्यामुळे ओवैसी साहेबांचं म्हणणं हे आहे की इतकं वोलटाईल सिच्युएशन मध्ये जेव्हा मुले जेलमध्ये आहे, त्यांचे परिवारवाले जे आहे ते हैराण आहे, परेशान आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही जाऊन तिथे कोणत्याही प्रकारचा आम्हाला लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब करायचं नाही आहे. आम्ही पीसफुल पद्धतीने तिथे जाऊन आमचं जे मत मांडायचं आहे ते मांडणार होते. तर आता निर्णय घेण्यात आलेला आहे की आजची जे सभा आहे ते आम्ही पुढे ढकलत.
राष्ट्रवादीचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल हे गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी गोंदिया शहरातील विविध दुर्गामाता मंडळांना भेटी दिल्यात. मामा चौकातील गोंदियाची महाराणी मन्नतवाली दुर्गामातेचं दर्शन घेत गोंदियावासियांना सुख समृद्धी लाभावी अशी प्रार्थना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दुर्गामातेच्या चरणी व्यक्त केली आहे. राज्याचे शालेय राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपुरात पत्रकार परिषदेत विविध विषयांवर आपली भूमिका मांडली आहे. अहिल्यानगरमधील चुकीच्या रांगोळी प्रकरणात कारवाई करण्यात आली असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे त्यांनी आवाहन केले. TET संदर्भातील पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याबाबत शिक्षक संघटनांशी चर्चा केली जाईल, तर शालार्थ घोटाळ्यातील शिक्षकांचे पगार थांबू नयेत यासाठी स्पष्ट सूचना दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
अहिल्यानगर शहराच्या कोटला परिसरामध्ये काल एक मला वाटते रांगोळी काढताना चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी रांगोळी काढण्यात आली. संबंधित व्यक्तीवर गुन्हा देखील नोंदविण्यात आला, त्याला अटक देखील करण्यात आली. परंतु नंतर काही युवकांमध्ये त्याबद्दल रोष निर्माण झाला आणि आंदोलन त्या ठिकाणी अहिल्यानगर ते संभाजीनगर ह्या महामार्गावर करण्यात आलं.
नंतर त्या ठिकाणी बराच वेळ वाहतूक बंद असल्यामुळे पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला, परंतु सर्व परिस्थिती आता नियंत्रणात आलेली आहे. आणि आजच्या या अनुषंगानं हे सांगा की नागरिकांनी याबद्दल कुठेही अफवांवर विश्वास न ठेवता, आता 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती येणार आहे, इतकं चांगलं वातावरण आपल्या राज्यामध्ये शांततेचं असताना काही चुकीच्या लोकांमुळे कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता नागरिकांनी.
अमरावती सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या संदर्भात अनिरुद्धाचार्य महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आंबेडकरी समाजात तीव्र संतापाची लाट उसळली. या प्रकरणी अमरावतीतील गाडगेनगर पोलीस स्टेशनवर शेकडो आंबेडकरी बांधवांनी एकत्र येत अनिरुद्धाचार्य महाराज यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे.
भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्या विरोधात जातीवाचक असं वक्तव्य अनिरुद्धाचार्य या ढोंगी बाबांनी केलं आहे. तरी त्याचा निषेध म्हणून आज आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याकडे आम्ही तिथे वर साहेबाकडे, PI साहेबाकडे मागणी केली. जे वक्तव्य अनिरुद्धाचार्य यांनी Chief Justice of India Bhushan Gavai साहेबाविषयी केलं आहे ते अतिशय निषेधार्थ आहे. त्या मागणीसाठी आम्ही सर्व बौद्ध समाजातील लोक एकत्र येऊन गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी.
ऐन सेवा पंधरवड्यात सरपंच संघटनेनं भंडाऱ्याचे तहसीलदार माकोडे यांच्या विरोधात आंदोलन पुकारलंय. सरपंचांना उद्धट वागणूक देणे, पदाचा दुरुपयोग करणे यासह विविध आरोप भंडाऱ्याचे तहसीलदार माकोडे यांच्यावर सरपंच संघटनेनं लावलाय. त्यांना हटवण्याच्या मागणीला घेऊन सरपंच संघटनेनं भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आज कोल्हापुरातून भाजप आणि महाडिक परिवाराच्या वतीनं साहित्यांचे ट्रक रवाना करण्यात आले. खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत 5000 पूरग्रस्त कुटुंबियांना 50 लाखांच्या सहाय्यता निधीची मदत तसेच कौटुंबिक साहित्यांचे ट्रक मराठवाडा सोलापूरकडे पाठवण्यात आले.
मराठवाडा आणि सोलापूर, बीड, जालना या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गावांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतं वाहून गेलेले आहेत, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांचे घरामध्ये पाणी शिरल्यामुळं घराचं, प्रपंचाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, सर्व साहित्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सर्व भागाला भेटी देऊन शासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी भेटी दिलेल्या आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातून दातृत्वाची मदत करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि महाडिक परिवार यांच्या वतीनं आम्ही 5000 कुटुंबांना 50 लाख रुपये सहायता निधी आणि त्या माध्यमातून.
बारामती शहरात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं अपघाताच्या घटना घडत असून शहरातून दिवसा अवजड वाहनांची वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यासोबतच अपघातास कारणीभूत असलेल्या जबाबदार अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत जाहीर करावी अशा घोषणा देत प्रांताधिकारी कार्यालयावर नागरिकांनी मोर्चा काढलाय. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागावा तसेच नाविन्यपूर्ण संशोधन करण्यास वाव मिळावा या दृष्टीनं यवतमाळच्या नेरमध्ये भव्य विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नेर येथील इलिंगंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये युरेका विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वर्ग 1 ते 10च्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं महत्त्व विशद करणारे प्रयोग सादर केलेत. पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचूक यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली जेलमध्ये डांबण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आज पुण्यातील बालगंधर्व येथे आंदोलन केलं. यामध्ये प्रशांत जगताप यांनी भाजप सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. नरेंद्र मोदींनी देशभक्त सोनम वांगचूक यांना जेलमध्ये टाकलं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने एका गुन्हेगाराला पासपोर्ट आणि व्हिसा दिल्याचा टोला लगावलाय.
दोन्ही गोष्टी अशा आहेत की एक ठिकाणी सोनम वांगचूक ज्यांनी या देशाची सेवा केली, आंतरराष्ट्रीय मेडल्स मिळवले, या देशाचं नाव जगामध्ये नका या ठिकाणी जगाच्या नकाशावर जाऊन पोहोचवलं, कारण की हेच वांगचूक आहेत ज्यांनी भारतीय सैन्याची सुद्धा काळजी घेतली आणि हेच वांगचूक आहेत ज्यांनी नरेंद्र मोदींच्या काळामध्ये चायनाने आपली हजारो हेक्टर जमीन नका बळकवली, अशा प्रकारचं सत्य उघडकीस आणलं. त्यांना आज या ठिकाणी देशद्रोहाच्या आरोपाखाली जोधपूर नका जेलमध्ये डांबलं जात आहे. दुसरीकडं घायवळ सारखे गुन्हेगार पुण्यामध्ये पुण्यातल्या केंद्रीय मंत्री असतील, पुण्यातल्या आमदार खासदारांच्या जीवावर या ठिकाणी परदेशामध्ये पळून जातात. आमचा थेट आरोप आहे, राज्यात घटनात्मक पदावर बसणारी एक व्यक्ती आहे ज्यांच्या मदतीमुळे नगर जिल्ह्यामध्ये त्यांना पासपोर्ट मिळाला आणि आज लंडनचा विजा म्हणजे सुद्धा परदेशातला विजा सुद्धा भाजपच्या एका बड्या घटनात्मक पदावर बसणाऱ्या राज्यातल्या नेत्यामुळे मिळाला आहे. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी एकीकडे सोनम वांगचूक सारख्या नका माणसाला, देशभक्ताला नका या ठिकाणी जेलमध्ये डांबतंय आणि देवेंद्र फडणवीस जे राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या काळामध्ये एका गुन्हेगाराला राजरोसपणाने पासपोर्ट मिळतो, परदेशात पळून जाण्यासाठी का व्हिसा मिळतो. ह्या सगळ्याच गोष्टी भाजपची करणी आणि कथनी उघड करणार.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये नव्यानं सुरू करण्यात आलेल्या बाईक ऑन रेंट या व्यवसायावरून अलिबागमधील रिक्षा चालकांनी आज आक्रमक पवित्रा घेतलाय. सलग दुसऱ्यांदा हे रिक्षा चालक रस्त्यावर उतरले असून अलिबाग ते पेण रिक्षा रॅली काढण्यात उपप्रादेशिक विभागाला घेराव घातलाय. बाईक ऑन रेंट या व्यवसायामुळे आमचा व्यवसाय ठप्प पडल्याचं सांगत रिक्षा चालकांनी शासनाचा निषेध केलाय.
तर हा मोर्चा म्हणता येणार नाही. अलिबाग शहर आणि तालुका, त्याचप्रमाणे मुरुड शहर आणि तालुका परिसरातील जो काही पर्यटनाचा विभाग आहे त्या संपूर्ण परिसरामध्ये जे रिक्षा चालक मालक तीन आसनी रिक्षाद्वारे जे व्यवसाय करतात त्या व्यावसायिकांवर गेल्या 6 महिन्यांपासून एक संकट आलेलं आहे. रेंटल बाईक या बाईक ज्या आहेत त्या अनधिकृतपणे रस्त्यावर फिरताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे या रिक्षा चालकांना कुठल्याही प्रकारचा धंदा राहिलेला नाही. गेल्या 6 महिन्यांमध्ये अनेकदा याबाबतच्या तक्रारी देऊन सुद्धा शासन प्रशासन कोणीही या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून आज आम्ही या उपप्रादेशिक विभाग पेण रायगड या अधिकाऱ्यांकडे आज आम्ही एक निवेदन घेऊन सगळे रिक्षा चालक मालक आलेलो आहोत. आमची एवढीच मागणी आहे की केंद्र शासनाने जर रेंटल बाईकला परवानग्या दिल्या असतील, त्याला राज्य शासनाने मान्यता दिली असेल तर मग त्यांना काही नियम लागू आहेत का आणि मग त्या नियमांच्या अधीन राहून ही मंडळी व्यवसाय करतात का? तर त्याचं उत्तर म्हटलं तर अंशतः हो आहे, अंशतः नाही आहे. याचं कारण असं आहे की संपूर्ण रायगड जिल्ह्यात फक्त 2च व्यावसायिकांना ही लायसन देण्यात आलेली आहे, दोन रेंटल बाईक धारकांना, आणि त्यांनी केवळ 18 बाईकच्या परवानग्या घेतलेल्या आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की 100-150हून अधिक बाईक या परिसरात एकेका परिसरात फिरतायत आणि त्याच्यामुळे आमच्या रिक्षा चालकांच्या रोजगारीवर आणि धंद्यावर परिणाम झालेला आहे. आमचं एवढंच निवेदन आहे, जर तुम्ही बेकायदेशीर रेंटल बाईकना आळा बसवला नाही तर मात्र आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि मग त्याचे परिणाम काहीही असू देत, पण आम्हाला जर उपासमारीची वेळ आणणारे हे रेंटल बाईक अनधिकृतपणे जर काही व्यवसाय करत असतील तर ते आम्ही मात्र हाणून पाडणार आहोत.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.